वाई धोम धरणाच्या पाण्यात बुडून पिता पुत्रांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आंबेदरा आसरे तालुका वाई येथे आज दुपारी दोनच्या सुमारास घडली आहे. उत्तम सहदेव ढवळे वय पंचेचाळीस व अभिजित उत्तम ढवळे वय तेरा अशी मृतांची नाव आहे. या घटनेमुळे तालुक्याच्या पश्चिम भागावर शोककळा पसरली आहे. याबाबत घटनास्थळी व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, धोम धरणाच्या जलाशयातून आसरे गावाजवळच्या बोगद्यातून बलकवडी धरणाचं पाणी कालव्याद्वारे भोर, खंडाळा व फलटण तालुक्याला देण्यात येतं. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सध्या कालवा बंद असल्यानं या ठिकाणी गेट टाकलेला आहे. या बोगद्या अलीकडे असलेल्या कालव्याच्या पाण्यात उत्तम ढवळे व अभिजित ढवळे हे पिता पुत्र दुपारी पोहण्यासाठी गेले होते. यावेळी कालव्यातील पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यामुळे दोघेही पाण्यात बुडाले. आजूबाजूच्या लोकांनी आरडाओरडा केला, त्यांचा शोध घेतला, मात्र ते मिळून आले नाहीत. यानंतर पोलीस पाटील यांनी महाबळेश्वर ट्रेकर्सच्या सुनील बाबा भाटिया यांनी सदरची माहिती दिली. त्यांनी Pratapgad search and rescue team व वाई आपदा ट्रेकर्सच्या यांच्या सदस्यांना कळवलं. त्यांनी पाण्यात शोध मोहीम राबवली. ही शोध मोहीम तीन तास राबवण्यात आली. सायंकाळी दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं. यावेळी शोध मोहिमेतील सदस्य आशुतोष शिंदे वाई यांच्या डोक्याला बोगद्यातील लोखंडी बार लागल्यानं ते जखमी झाले. त्यांच्यावर वाई ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सायंकाळी दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी वाई येथे आणण्यात आले होते. या घटनेची नोंद वाई पोलीस ठाण्यात झाली आहे. उत्तम ढवळे हे शेतकरी असून त्यांचा चिकनचा व्यवसाय होता. त्यांच्या मागे पत्नी आणि एक मुलगी असा परिवार आहे. उत्तम ढवळे हे पट्टीचे पोहणारे होते. त्यामुळे या दुर्दैवी घटनेबद्दल तालुक्याच्या पश्चिम भागातील अनेकांनी हळहळ व्यक्त केली आहे.